कंगालच आहे. कटल मटल करून हा जो गाडा आहे, हाकण्याचं कामकाज आमच्या ह्या पूर्वजांनी केलं. म्हणून आज आमच्या शंकर बाबांचे बाप चिरंजीव असतील, त्याच्यामध्ये कैलासवासी लक्ष्मण शेठ असतील, नावं परत परत द्यायची. लोक म्हणायची हा नातू जन्माला आला आपण.
अर्थात आपल्या सगळ्यांचे भाग्य विधाते, महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री, राज्याच्या राजकारणातले एक सुसंस्कृत नेतृत्व म्हणून उभा महाराष्ट्र, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत आजचा हा 65वा अभिष्टचिंतन सोहळा, अर्थात विश्वासराव कुटुंबातला आजचा हा आनंदाचा दिवस आपल्या ठिकाणी संपन्न करतोय. महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री, आपल्या सगळ्यांचे भाग्य विधाते, माननीय आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा औक्षण प्रवेशद्वारावरती या ठिकाणी संपन्न केलं जात आहे. मान्यवरांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन केले जात आहे. मी आदरणीय साहेबांना विनंती करतो, आपल्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करावं. त्याचप्रमाणे वळसे पाटील साहेबांचा सन्मान संपन्न होतोय. आपण टाळ्यांच्या गजरात आदरणीय साहेबांचं स्वागत सन्मान करूया. माजी पंचायत समिती सदस्य निर्मलाताई शिवाजी भालेराव, कमलेश वरपे, नरहरी वरपे, प्रदीप निवृत्ती आंबे, शामराव डावरे आणि सुभाष येळकोट, आपल्या सगळ्यांचं आम्ही स्वागत. टाळ्यांच्या गजरात स्वागत करू कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय योगदत्त निकम साहेब. माजी सभापती लोकनेते आदरणीय वसंतराव भालेराव यांचा सन्मान होतोय. मी आदरणीय विश्वासराव कुटुंबातील प्रतिनिधी आपण सन्मानित करतोय. शुभकामना करूया. या ठिकाणी दादांचा 65वा वाढदिवस संपन्न होत असताना.
नमस्कार. जिने जन्म दिला ती आई, ज्यांनी संस्कार दिले ते वडील, ज्यांनी शिक्षण दिले ते शिक्षक आणि ज्यांनी स्वाभिमान दिला असे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आलेल्या सर्व पाहुण्यांचे मी तन्वी जितेंद्र विश्वासराव सहर्ष स्वागत करते. आज या कार्यक्रमासाठी ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे ते माननीय श्री दिलीपराव वळसे पाटील साहेब, माजी गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय श्री देवदत्त साहेब निकम, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती. माननीय श्री देवेंद्र शेठ शहा, अध्यक्ष, शरद बँक. माननीय श्री वसंतराव भालेराव साहेब, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती. क्षेत्रातील सर्व व्यक्तिमत्व असतील, सर्व शेतकरी बंधू असतील, व्यापारी बंधू असतील, सर्वांचेच मी त्या ठिकाणी स्वागत करते. आणि या मंगलमय प्रसंगी मला असं म्हणावंसं वाटतं की माणसाचं लक्ष हे बहरलेल्या फुलांकडे जातं, लगडलेल्या फळांकडे जातं, बहरलेल्या फांद्यांकडे जातं. माणूस कौतुक त्या फळांचं करतो, त्या फांद्यांचं करतो, त्या फुलांचं करतो, पण तेच त्या फळांसाठी, त्या फांद्यांसाठी आणि त्या बहरलेल्या फुलांसाठी ज्यांनी आपलं जीवन व्यतीत केलंय, ज्यांनी स्वतः आपल्याला जमिनीत गाडून घेतलंय, त्या मुळांकडे मात्र आपलं फारसं लक्ष जात नाही. या फुलांसाठी, या पानांसाठी, या वेलींसाठी ज्यांनी आपलं आयुष्य खर्च केलंय, खरं तर त्या मुळांचा आज अभिष्ट चिंतनाचा सोहळा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि ह्या फुलांना, वेलींना आणि झाडांना त्या मुळांचं कौतुक वाटावं आणि आपण त्यांच्यामुळे आहोत ही जाणीव त्यांना व्हावी. आणि हीच जाणीव माझे वडील माननीय श्री जितेंद्र शेठ विश्वासराव यांना झाली असावी आणि म्हणूनच त्यांनी आमचे आजोबा यांचा इतका सुंदर अभिष्ट चिंतनाचा सोहळा या ठिकाणी आयोजित केला असावा असं मला वाटतं.
खरं तर आपण ज्यांचं मन जिंकलेलं आहे आणि ज्यांच्यावरती मोठा विश्वास ठेवून गेल्या अनेक वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आमच्या जितेंद्र दादा विश्वासराव यांच्या कुटुंबांना जी खंबीर साथ देत आहे, त्या साथीप्रती आमच्या कृषी उत्पन्न बाजार समिती सगळ्या व्यापारी अडते मंडळींचं आम्ही जोरदार टाळ्या आपण दादांना या ठिकाणी अभिष्ट करूया. सगळे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या. दादांना अभिष्ट चिंतन सोहळा.
ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तो जिए हजारों साल।
टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या. दादांना 5 टाळ्या या ठिकाणी पुनश्च एकदा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. Bar बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल।
ज्यांनी अतिशय छान असं साऊंड सिस्टम दिलेले आहोत आमचा डीजे पाटील आपल्या सन्मान होतोय. विनंती सन्मान होतोय. मी शेठला विनंती करतो, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. विनोदजी थोरात, आपण उपस्थित आहात आजच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं. खरं तर नेहमीच प्रत्येकाच्या आयुष्यातलं हसू, चेहऱ्यावरचं गालावरचं हसू.
तो जेवता आला इथं फोटो काढा याला बघा.
चला चला चला. हो, कुठे गेलं ते? संध्याकाळी 8:30, 9:30. नाही नाही होणार, सुना गेले.